आता मी बनवणार आहे झटपट आणि चविष्ट अशी बनणारी gawarichi bhaji.
यासाठी लागणारं साहित्य:
गवार, तेल, शेंगदाण्याचा कूट, तिखट, टोमॅटो, लसूण, मोहरी, जिरे, हळद, मीठ. आता मी घालणार आहे फोडणीसाठी थोडं तेल, त्याच्यात थोडी मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक केलेला लसूण चांगला परतून घ्या. नंतर थोडी हळद, त्याच्यामध्ये थोडं एक टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो चांगला परतून घ्या. आता मी घालणार आहे ह्याच्यामध्ये गवार आणि गवार अशी छान परतून घ्यायची. आता घालूया ह्याच्यात चवीपुरतं मीठ आणि छान अशी मिक्स करून घेऊया मीठ आपण. आता आपण झाकण घालून गवार वाफवून घेऊया. आता गवार चांगली वाफलेली आहे, त्याच्यामध्ये घालूया थोडंसं शिजण्यासाठी पाणी आणि घरगुती बनवलेला काळा मसाला आणि अशी गवार परतून घ्यायची. आता आपण गवार छान शिजवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये घालू थोडा शेंगदाण्याचा कूट आणि मस्त अशी मिक्स करून घेऊ आणि छान अशी तयार झालेली आहे खाण्यासाठी gawarichi bhaji आणि भाकरी.